प्रथम ताईंना धन्यवाद. आज आपण सगळे उपस्थित आहोत. उपस्थित आहोत. मला फक्त एवढंच विचारायचं आहे ताई, ताईंचं काम खूप छान आहे, महिलांसाठी तर खूप छान आहे, महिलांसाठी परत अं, विद्यार्थ्यांसाठी तर एकदम छान आहे. म्हणजे बस असू नसू, शाळेच्या स्वतःच्या पोरांना स्वतःच्या गाडीत बसून ताई घरपोच करतात. म्हणजे मी व्हिडिओ क्लिप केलेली हे पूर्ण पाहिलेली, जुन्नर तालुक्यातलं सुराळेगाव, ताई बरोबर ना? त्या त्या कामाचं त्यांना मी पहिलं म्हणजे अभिनंदन करते की यांचं एवढं काम छान. आमची बी ताई तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, तुमच्याकडून जशी आमच्याकडे अपेक्षा आहे तशी आमची बी तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे. आम्हाला सुद्धा तुम्ही काहीतरी थोडीफार मदत केली पाहिजे आणि तुम्ही करणार हा शब्द दिलेला आहे आणि तो पूर्ण करणार ही मला खात्री आहे. एवढं त्या बद्दल धन्यवाद. बस एवढं बोलते. आणि आपलं आहे ना कुकर हा चिन्ह वीस तारखेला ताईंचं सहा नंबर हा बटन, पाच नंबर बटन दाबून ताईंना विजय करा आणि ताईंना विजय करा. धन्यवाद. आणि ताई तुम्हाला खूप शुभेच्छा.